गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता सध्या भूमकर चौकात येत आणि ऑन the way चाललोय आकाश लोंढे सोबत.
नमस्कार, आपल्या चॅनलला फॉलो करा.
त्याचा पण युट्यूबला चॅनल आहे मित्रांनो, आकाश लोंढे व्लॉग्स म्हणून. तर त्याला पण सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा, कारण मला पण अजून काय कोणी जास्त सपोर्ट केलेला नाही. तर आकाश लोंढे सोबत आपण आज महाबळेश्वरला जाणार आहेत. तर महाबळेश्वरला त्याच्या गाडीमध्ये स्ट्रॉबेरी लोड करायची आपल्याला. तर ते स्ट्रॉबेरी लोड करायची, चाकणला खाली करायची. तुम्हाला ते पूर्ण मी व्हिडिओमध्ये घेईन, तुम्हाला सगळे डिटेल दाखवून. तर आहेत आता भूमकर चौकात जस्ट निघालोय. आता वाजले सकाळचे नऊ. तर महाबळेश्वरला किती वाजेपर्यंत पोहोचतोय ते तुम्हाला दाखवतो आणि सांगतो. तर चला निघू आता पुढच्या प्रवासाला. इथनं टर्न बंद केला काय सर्व्हिस रोडला जायचा? असा युटर्न मारून यायचं काय इकडनं आता? कुठनं? मित्रांनो, मुंबई बँगलोर हायवेला लागलोय आपण आता. ह्यो बघा इथं मेट्रोचं काम चालू आहे नाही का, वाकडच्या ब्रिजच्या पुढं आलोय आम्ही. मेट्रोचं काम चालू आहे. मित्रांनो, नवले ब्रिजच्या थोडा पाठीमाग आहे मी. मृत्यूचा सापळा नवले ब्रिज नाही का, लय ऍक्सिडेंट होते तिथं. तर तुम्हाला तो नवले ब्रिज दाखवतो, ऍक्सिडेंट कुठं होते नेमकं तो पॉईंट दाखवतो तुम्हाला नाही का. तिथूनच चाललेलो आहे आता, पाच दहा मिनिटात पोहोचन तिथं, तुम्हाला दाखवतो मी तो नवले ब्रिज. मित्रांनो, ह्यो बघा, ह्यो नवले ब्रिज आहे. मित्रांनो, शिंदेवाडीच्या पुढं आलोय आणि बघा हे ट्रॉफिक किती लागलंय आता. आता किती वेळ ट्रॉफिक मध्ये जातोय काय माहिती.
मामा कॅरेट काय परत नेऊन द्यायला लागतात काय नो बाबा.
संध्याकाळी
हा?
तर मित्रांनो, मुंबई बँगलोर हायवे आता आम्ही सोडतोय. सुरूर गाव लागलं ना का, सुरूर. सुरूरच्या तिथनं राईट टर्न मारणार आम्ही आणि सरळ पाचगणी महाबळेश्वर असं जाणार आहे पुढं.
In one hundred meters, make a U-turn.
आता सर्व्हिस रोडला लागलोय, सुरूरपासनं राईट टर्न मारणार आहे.
Make a U-turn.
महाबळेश्वरला रोडला लागलोय मित्रांनो. सिमेंटी रोडचं काम चालू आहे बघा. जवळजवळ सगळीकडे सिमेंटी रोडचेच काम चालू आहेत. आपण सिमेंटी रोड एकदा झाला ना लवकर खराब होत नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाचा असा निर्णय दिसतोय की पूर्ण महाराष्ट्रभर सिमेंटी रोडच करायचे. आता मी बरंच फिरतोय बरं का, पण सगळीकडं सिमेंटी रोडचेच कामं चालू आहेत.
अहो
काय म्हणत होता नाना तू?
अहो पण त्या डांबरी रोड जसं स्टेबल चालतो तसं सिमेंट रोड स्टेबल चालत नाही ना.
ते गाडीवाल्यांनी बघायचं कसं चालायचं ते.
आणि ते आता हे कसे
रस्ता खराब होणार नाही हे प्रशासनाचं काम आहे. गाडी कशी चालते ह्यो आपण आपला विचार करायचा.
काय, अहो ते नितीन गडकरी त्या दिवशी गेला रोडच्या उद्घाटनाला एका,
हा
आणि रोड बीड दाखवला झाकीमध्ये एकदम, बसलाय फॉर्च्युनर मध्ये, निघाला एकशे चाळीसच्या स्पीडने.
हा हा
त्याचे स्वतःची एवढी ब्रँडेड गाडी असून असे हादोय हाणत होती.
हा नाही मग डा सिमेंट रोडला डा हाबळे आणि तेच ना गाडी उड्या मारत चालती गाडी सिमेंट रोडला.
अहो मग तेच ना, डांबरी रोडला कशी चिटकून चालते. आता जो पुण्यातला रोड बनवलेला आहे कोणता,
हा हा आलोय मित्रांनो आता वाईमध्ये. ही वाई आहे बघा, वाई. त्या बिल्डिंग वर बघा मित्रांनो माशाच्या मूर्त्या बनवल्यात. हे बघा त्या बिल्डिंग वर मासा. कुठला घाट आहे ना हो?
पाचगणी घाट आहे.
पाचगणीचा घाट आहे का?
पाचगणी घाटात पाच जणी घेऊन यावं वाटतं. टू व्हीलरवर फिरायचं म्हणलं की वीस लाखाच्या पुढची गाडी.
महाबळेश्वर.
हा,
काय केलं मामा मी दोन
हे पाचगणीचं वातावरण आहे मित्रांनो. बघा कसा आहे रस्ता, फक्त लाल माती आणि अशी झाडी, भारी वाटतं इकडं पण मित्रांनो. इथं स्ट्रॉबेरी खरेदी विक्रीचं विषय आहे मित्रांनो. इथून गाडी लोड करायची आपल्याला.
मामा
गाडी लोड करून निघालो मित्रांनो. हे बघा इथंच गाडी लोड केली आणि इथं रोड आहे मेन रोड, आणि बघा किती ट्रॉफिक लागलंय. आता कसं करायचं ड्रायव्हरने? आता यातनं बाहेर निघाय किती वेळ लागतोय काय माहिती, पण झाली गाडी लोड आले आले लवकर. चला आता वाजलेत दुपारचे, किती वाजले रे नाना?
पावणे आपलं दोन.
दोन वाजलेत आता. बघू आता गाडी किती वाजेपर्यंत खाली होते. इथं स्ट्रॉबेरीचा बाग आहे मित्रांनो, बघा इथं, आणि तिकडं पाणी धरण आहे. स्ट्रॉबेरी घेतली मित्रांनो खायला. म्हणलं आता आलो इकडं स्ट्रॉबेरीच्या भागात आणि स्ट्रॉबेरीच नाही खायची म्हणल्यावर काय फायदा, त्याच्यामुळं घेतली आणि केली चालू खायला. आता शंभर रुपये पावशेर भेटले आपल्याला, एक पावशेर घेतली. मित्रांनो हा रायडर रायडिंग करत करत बस खाली गेलता, तेव्हा ढकलून गाडी खाली काढतोय, साईडला काढतोय. विनाकारण शायनिंग आणत गाड्या चालवत्यात आणि अशा मोठ्या गाड्यांखाली येतात. मित्रांनो आता हायवेला लागलोय. आता हिथनं चाकण एकशे सतरा किलोमीटर आहे, साडेतीन तासाचा टायमिंग दाखवतोय. चला जाऊ आता, बघू किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण. मित्रांनो पुढं खंडाळ्याचा बोगदा लागन बघा आपल्याला. पुण्याकडनं साताऱ्याला जाताना खंडाळ्याचा घाट लागतो आणि इकडनं साताऱ्याकडनं पुण्याकडे जाताना जुना बोगदा लागतो. तो बोगदा तुम्हाला दाखवतो आता.
खेड शिवापूरला आलोय, पण खेड शिवापूरमध्ये फुल ट्रॉफिक जाम झालाय. सहा वाजून गेले पण अजून काय पोचलो नाही. गाडी जिथं खाली करायची तिथं दिवस गेला आमचा अख्खा. शक्ती भक्ती चौक कसा आहे बघा मित्रांनो, पिंपरी चिंचवडचा.
भक्ती सरळ आहे ना.
मित्रांनो आता वाजले सात आणि कंपनीच्या आवारात आलोय आम्ही. आता मेन आमचं स्टोरेज कुठं आहे काय माहिती, बघतोय आम्ही आता. इथं लय गोडाऊन आहे इथं. हे बघा, बिग बास्केटच्या गोडाऊनला जायचं आहे आम्हाला, कोल्ड स्टोरेजला. पोचलोय बिग बास्केटच्या गोडाऊनला. हे बघा गाडी, या गाडीत स्ट्रॉबेरी भरून आणली. इथं माग खाली होणार आहे. एवढा गाड्या आहेत, आता खाली व्हायला किती वेळ लागतोय काय माहित, बघू. लावायला सांगितली खाली करायला, लावतोय नाना भाऊ गाडी आता. जाऊ दे जाऊ दे. झाली मित्रांनो गाडी खाली, आता निघालोय आम्ही. आता बघू उद्या काय होतंय ते, उद्याचा व्हिडिओ उद्या. चला निघतो आता.